नवरात्र निमित्त आपण सुरू केलेल्या सलामतीच्या कर्तृत्वाला या सिरीजचा आजचा आहे दिवस पाचवा आणि आज आपण त्या अशा स्त्रीबद्दल बोलणार आहोत जिनी साठ आणि सत्तरचा दशक तिच्या अभिनयाने गाजविला. ती नृत्यामध्ये पारंगत होती, दिसायला रूपवान होती आणि अभिनय हा जिवंत करणारी एक अभिनेत्री होती आणि तिचं नाव आहे जयश्री गडकर. आज आपण या व्हिडिओमध्ये तिच्या कर्तृत्वाला सलाम करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी अनुराधा आणि तुम्ही बघताय Wise Together. Jayashree Gadkar हे मराठी चित्रपटसृष्टीला पडलेलं सुखद असं एक स्वप्न आहे. कृष्णधवल पडदा, साठ सत्तरचा तो काळ आणि तो काळ गाजवला जयश्री गडकर यांनी. नऊवारी साडीमधलं तिचं ते खानदानी रूप आणि अभिनय जिवंत करण्याची तिची प्रतिभावंत शैली हे त्यांच्या अभिनयाचं वैशिष्ट्य होतं. लावणी, मग ती बैठकी असो किंवा नृत्य सादरीकरणाची असो, त्या लावणीमध्ये डौलदारपणा त्यांनी कायम ठेवला आणि त्या लावणीची इभ्रत त्यांनी कायम जपली होती. नवख्या येणाऱ्या आजच्या अभिनेत्रीसाठी सुद्धा त्यांनी साकारलेली नायिका, त्यांनी साकारलेला त्यांचा अभिनय हा आजही आदर्श ठरतो. त्यांनी पुरुषी वर्चस्ववादी अभिनय क्षेत्रामध्ये त्यांनी स्वतःचं अस्तित्व उभारलं होतं. सांगते ऐका, सवाल माझा ऐका या चित्रपटांच्या शीर्षकातच समाजातील पुरुषप्रधान वर्चस्वाला महिलेनं दिलेलं आव्हान होतं आणि हे आव्हान त्यांनी मोठ्या ताकदीने पेललं होतं. जयश्री गडकर यांचा जन्म एकवीस मार्च एकोणीसशे बेचाळीसचा आणि वयाच्या चौदाव्या वर्षी एकोणीसशे छप्पन मध्ये दिसतं तसं नसतं या चित्रपटातून त्यांनी अभिनय क्षेत्रामध्ये पाऊल टाकलं. बहुजन वर्गातील घरंदाज महिलांची होणारी परवड जयश्री गडकरी यांनी पडद्यावर मांडली. मात्र त्यांनी साकारलेली नायिका केवळ कैफियत मांडणाऱ्या रडाबाई नव्हत्या, त्या व्यवस्थेला सवाल करणाऱ्या नायिकेच्या होत्या. सवाल माझा ऐका या चित्रपटातला एक सीन आहे. सवाल माझा ऐका या चित्रपटामध्ये लावणी सादरीकरण करत असताना सवाल जवाब चालायचे. बोर्डावरती नायिकेच्या पित्याला एक सवाल विचारला जातो, त्या सवालाचा जवाब त्या नायिकेच्या पित्याला देता येत नाही. त्यामुळं झालेल्या पराभवामुळे नायिकेच्या पित्याला भर त्या बोर्डामध्ये लोकांच्या समोर लुगडं नेसावं लागतं. हे नायिकेच्या पित्याचा झालेला तो मोठा अपमान होता. त्यामुळे स्वाभिमानी नायिका आपल्या पित्याला पित्याचं लुगडं उतरावून त्यांच्या डोक्यावरती स्वाभिमानी फेटा परत चढवण्याची आण घेते. अशा भूमिका जयश्री गडकरी निभवत असत. या कथानकात महिलांच्या स्वाभिमानाचा हुंकार होता. साठ आणि सत्तरच्या दशकात मराठी पडद्यावरील नायिकेचे प्रतिनिधित्व त्यांनी केलं. यात शेतकरी, लोहार, कुंभार अशा बारा बलुतेदारांची नायिका त्यांनी साकारली. यामुळे जयश्री गडकरी हे मराठी चित्रपटसृष्टीतील बावनकुशी सोनं आहे याची झळाळी कधीही कमी होणार नाही. जयश्री गडकरी यांना मालिनी, वैजयंती, सवाल माझा ऐका, साधी माणसं या चित्रपटासाठी राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार मिळालेले आहेत. अशा या कर्तृत्ववान अभिनेत्रीला जिनी अभिनयाचा एक काळ मोठ्या दिमाखामध्ये गाजवला, मराठीसोबतच त्यांनी हिंदी चित्रपट आणि मालिकांमध्येही तेवढाच दमदार अभिनय केला. अशा या अभिनयाची खाण असणाऱ्या, बावनकुशी सोनं असणारं अभिनयातल्या जयश्री गडकर यांना मानाचा मुजरा आणि त्यांच्या कर्तृत्वाला सलाम. आजच्या व्हिडिओमध्ये इथंच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन स्त्रीला तिच्या कर्तृत्वाला घेऊन. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.